एसटी कर्मचारी तेरा ऑक्टोबर पासून रस्त्यावर उतरणार होते. याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्या अनेक मागण्या मान्य झाल्या नाही. त्यामुळे सर्व कामगारांमध्ये नाराजीचं वातावरण आहे आणि त्यात सरकार कंत्राटी भरती सुद्धा करणार आहे, म्हणजेच कायमस्वरूपी कर्मचाऱ्याचं काय होणार, अशा अनेक कारणांमुळे एसटी कर्मचारी नाराज आहेत. आणि त्यात सरकारने चारशे एकाहत्तर कोटी रुपये यांसाठी मंजूर केले आहे. पण हा निधी कर्मचाऱ्यांसाठी का आणि किती उपयोगाचा आहे? आता यावर सरकारचं म्हणणं आहे की ते यावर दिवाळीची उचल देणार आहे. पण लगेच असा प्रश्न येतो की सगळ्यांना मिळणार का? आणि एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे सगळं तात्पुरतं समाधान आहे की कायमस्वरूपीचं उत्तर? तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे महाराष्ट्राचे एसटी कर्मचाऱ्याविषयी, म्हणजे त्यांच्या मागण्या कोणत्या आहेत, त्यांची नाराजी का आहे, ते आंदोलन का करणार होते आणि सरकारने जाहीर केलेला एकाहत्तर कोटींचा निधी तो खरंच दिलासा देणार आहे की फक्त सणासाठी तात्पुरता तोडगा आहे. ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एसटी म्हणजे फक्त बस नाही तर लाखो लोकांचं जीवन, राज्यात जवळपास ऐंशी हजार कर्मचारी आणि दररोज पन्नास लाख प्रवासी ही एसटीची ताकद आहे. पण गेल्या काही वर्षात परिस्थिती फार बदललेली आहे. कर्मचाऱ्यांचे भत्ते थकले आहेत, पगार वेळेवर होत नाही आणि आता कंत्राटी भरती सुद्धा सुरू होणार आहे. कंत्राटी भरती म्हणजे ठराविक कालासाठी कामावर घेणे, पण त्यामुळे स्थायी कर्मचाऱ्यांना वाटतं की त्यांच्या जागा कमी केल्या जाणार आहे. याच मुख्य कारणामुळे आंदोलनाचं वातावरण तयार झालं होतं. आता मी तुम्हाला सांगतो एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहे. नंबर एक वर येणारी मागणी म्हणजे महागाई भत्ता वाढवावा आणि थकीत रक्कमही द्यावी. म्हणजेच महागाई वाढली पण भत्ता तसाच राहिला, कर्मचाऱ्यांचे थकलेले डी ए द्यावे ही त्यांची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे घरभाडे भत्ता म्हणजेच एच आर ए वाढवावा. घरभाडं वाढलं पण एच आर ए त्याच पातळीवर आहे अशी त्यांची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी म्हणजे थकीत पगार आणि इतर भत्ते लवकर द्यावे, कारण अनेक कर्मचाऱ्यांचे पगार महिन्यांनी थकलेले आहे. नंबर चार वर येणारी मागणी आहे दिवाळी सणाला उचल द्यावी, म्हणजेच सणाच्या काळात थोडं उचल मिळालं तर घराला दिलासा मिळेल. नंबर पाच वर येणारी मागणी म्हणजे कंत्राटी भरती थांबवावी आणि स्थायी भरती करावी, कारण करारावर काम म्हणजे असुरक्षित नोकरी. कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी पदांची मागणी करत आहे. नंबर सहा वर आहे नवीन भरती प्रक्रिया म्हणजेच पारदर्शक आणि जलद करावी. रिक्त जागा खूप आहेत पण भरतीचा वेग खूपच कमी झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो या सर्व मागण्यांवर सरकारने काय केलं आहे. यामध्ये सरकारने काही निर्णय घेतले आहेत पण त्यावरही वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. सरकारने घेतलेला नंबर एक वरचा निर्णय आहे चारशे एकाहत्तर कोटींचा निधी मंजूर. हा निधी सप्टेंबर महिन्याच्या पगारासाठी मंजूर केला गेला आहे, म्हणजेच वेतन थकबाकी कमी करण्यासाठी ही मदत आहे. यामुळे सुमारे त्र्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे. नंबर दोन वरला निर्णय असा आहे की दिवाळी सणासाठी अग्रमी उचल मिळणार आहे. दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना उचल देण्याचा निर्णय, पण त्यावर काही अटी आहेत पण त्यावरही काही अटी आहेत. त्यामध्ये बेसिक पगार त्रेचाळीस हजार सातशे सत्याहत्तर पेक्षा कमी असणाऱ्यांनाच हा लाभ मिळणार आहे आणि जे दहा महिन्यात निवृत्त होणार आहेत त्यांना नाही. या उचलच्या निर्णयासाठी असे काही प्रतिबंध त्यांनी लावले आहेत. नंबर तीन वरला निर्णय आहे संवाद सुरू आहे. मंत्री आणि कर्मचारी संघटना यांच्या भेटी घेतल्या जात आहेत, पण कर्मचाऱ्यांना वाटतं फक्त चर्चा होती, ठोस निर्णय नाही. आणि नंबर चार वरला निर्णय आहे, आर्थिक अडचणी कायम आहे. म्हणजेच महामंडळावर अजूनही मोठं कर्ज आहे, त्यामुळे एकदाच निधी देऊन प्रश्न संपणार नाही असं सरकार म्हणत आहे. आता मी तुम्हाला सांगतो, खरंच हा निधी पुरेसा आहे का, की ही फक्त सणासुदीपुरती दिलासा देणारी योजना आहे? याची एक चांगली बाजू सुद्धा आहे, त्यामध्ये पगाराचा काही भाग मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांना सणाच्या काळात थोडा दिलासा मिळेल. आणि याची दुसरी बाजू म्हणजे सगळ्यांनाच याचा लाभ मिळणार नाही, कारण यावर अटी खूप लावलेल्या आहेत. थकीत रक्कम आणि बाकी भत्ते अजूनही बाकी आहे. कंत्राटी भरतीवर स्पष्ट भूमिका घेतली जात नाही. ही मदत तात्पुरती आहे, दीर्घकालीन उपाय नाही. अशा अनेक नाराजीच्या गोष्टी यामध्ये आहेत. म्हणजेच ही मदत थोडी दिलासा देणारी आहे, पण समस्येचं कायमस्वरूपी उत्तर नाही. ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना सर्वसामान्य प्रवासी मात्र यामध्ये अडकतोय. दररोज पन्नास लाख प्रवासी एस टीवर अवलंबून आहे. जर आंदोलन झालं, बसेस थांबल्या तर शाळा, कॉलेज आणि कामावर जाणं लोकांना कठीण होईल. म्हणूनच सरकार आणि संघटनांनी संवादातून तोडगा काढणं खूप गरजेचं आहे. यावर माझं मत असं आहे की सरकारने तीन गोष्टी तात्काळ करायला हव्या. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे ठोस आणि लिखित निर्णय. जाहीर केलेल्या निधीचा तपशील स्पष्ट करा. दुसरं म्हणजे दीर्घकालीन योजना, महामंडळाला स्वावलंबी बनण्याचं रोडमॅप द्या. आणि नंबर तीन, कंत्राटी भरतीवर खुला संवाद करा. कर्मचाऱ्यांचा विश्वास जिंकला नाही तर पुढचं आंदोलन थांबवणं अवघड होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सरकारने दिलेला निधी पुरेसा आहे का? कंत्राटी भरती थांबवायची आहे का? या सर्व विषयावर तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.